आजचा स्वाध्याय इयत्ता आठवी, विषय मराठी, गोधडी या कवितेचे प्रश्न उत्तरे. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. अ. गोधडीची वैशिष्ट्ये. उत्तर, फक्त चिंध्यांचा बोचका नसतो, मायेलाही ऊब देणारी, बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर, आईच्या फाटक्या लुगड्याचे अस्तर. आ. गोधडीच्या चिंधीच्या स्वरूपात आठवणीत दडलेल्या व्यक्ती. याचे उत्तर आहे आई, वडील, मामा, भाचा. प्रश्न क्रमांक 2, कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्ये लिहा. याचे उत्तर आहे आयुष्यभर कष्ट. 2. संसारात खाल्लेल्या खस्ता. 3. मायेची ऊब. 4. स्मरणाच्या सुईने शिवलेली गोधडी. प्रश्न तिसरा, तुमच्या घरातल्या एखाद्या जुन्या वस्तूशी जुळलेले तुमचे भावनिक नाते तुमच्या शब्दात व्यक्त करा. उत्तर, मी पाचवीत असताना मला माझ्या आजीने एक स्वेटर दिले होते. ते स्वेटर मी 2 वर्ष वापरले. आजीची प्रेमळ माया असणारे ते स्वेटर मी आजही सांभाळून ठेवले आहे. माझ्या ताईने 2 ते 3 वेळा फेकण्याचा प्रयत्न केला होता, पण मी तिचा हा प्रयत्न यशस्वी होऊ दिला नाही. माझा जीव त्या स्वेटरमध्ये गुंतलेला आहे. प्रश्न क्रमांक 4, आईविषयीच्या भावना व्यक्त करणारे कवितेतील शब्द लिहा. उत्तर, मायेलाही मिळणारी ऊब. 2. गोधडीत दटावून बसलेल्या चिंध्या. 3. लुगड्याचे फटकूर. 4. बाबांनी संक्रांतीला आईला घेतलेले लाडके लुगडे. 5. आईच्या स्मृतीची सुई. प्रश्न क्रमांक 5, खालील ओळीतील भाव स्पष्ट करा. प्रश्न पहिला, गोधडीला आईच्या फाटक्या लुगड्याचे आणि बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर असते या ओळीतील भाव स्पष्ट करा. उत्तर, गोधडी हे आई-वडिलांच्या कष्टमय जीवनाचे प्रतीक आहे. गरिबीमध्ये संसार करताना आई-वडिलांनी खूप कष्ट सोसलेले असतात. त्याच्या प्रेमळ खुणा गोधडीत दिसतात. गोधडीत आई-वडिलांच्या आठवणी गुंफल्या आहेत. आईच्या फाटक्या लुगड्याचे व बाबांच्या फाटक्या धोतराचे अस्तर आहे, असे कवीला येथे सूचित करायचे आहे. प्रश्न दुसरा, गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते ऊब या ओळीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. उत्तर, गोधडी म्हणजे फक्त चिंध्या जोडून केलेले गाठोडे नसते. ती केवळ एक मामूली चादर नसते. गोधडी हे कौटुंबिक कष्टाचे व जिव्हाळ्याचे प्रतीक असते. त्यात माया ममतेला ऊब देण्याची ताकद असते. प्रेमालाही प्रेम देणारी उबदार माया असते. आई-वडिलांच्या भावना या गोधडीमध्ये गुंतलेल्या असतात.
पुढील प्रश्न, गोधडीची आत्मकथा यावर 10 ते 15 ओळी निबंध लिहा. उत्तर, माझे नाव गोधडी. माझा जन्म गरीब शेतमजुरांच्या घरी झाला. श्रीमंत लोकांच्या घरी माझा कधीच जन्म झाला नाही. माझ्या घरी एक लहानसे बाळ आहे. त्या लहान बाळाला माझ्याशिवाय झोपच येत नाही. एके दिवशी ते बाळ खूप रडले. जेव्हा त्याच्या आईने त्या बाळाच्या अंगावरती मला ओढले तेव्हा ते बाळ खूप आनंदी झाले आणि झोपी गेले. माझ्या जन्माची एक कहाणी आहे. आईने खूप साऱ्या चिंध्या गोळा केल्या. त्यामध्ये तिच्या आवडीची जुनी साडी आणि बाबांच्या सदऱ्याचे तुकडे आहेत. त्यातूनच माझा जन्म झाला. मला झोपडीतच राहणे आवडते.